आता आपण एक मेमरी गेम खेळणार आहोत. पहा काय मेमरी गेम. आता आपण आपली मेमरी चेक करायची, आपली बुद्धिमत्ता आपण स्वतः चेक करायची खेळाच्या माध्यमातून. आता कशी चेक करायची पहा. आधी आपण इथं बऱ्याचशा वेगवेगळ्या वस्तू ठेवल्यात, त्या पाहूयात त्यांची नावं. हा काय आहे?
डब्बा.
डब्बा आहे. हे काय आहे?
यंत्राची करामत पुस्तक. मलम. बैल. पेन. फेविकॉल. कंपास.
पेपर, तलवार,
तलवार. ढाल.
पुस्तक,
पुस्तक. महाभारत.
चळवळीचं प्रमाणपत्र. चला जिओ बोर्ड.
जिओ.
चला पॅड.
पॅड.
ही काय आहे?
बॉटल,
कर अर्चना वॉटर. हे काय आहे?
तीन.
किती फुगे आहेत?
चार.
चार फुगे आहेत. पहा आता झाले वस्तूंची नावं.
हो.
ही काय आहे?
चावी.
चावी आहे. पहा हे काय आहे?
नारळ.
ही काय? सुरुवातीला कोण खेळतंय? हा आता अथर्व खेळतोय सुरुवातीला. अथर्वने काय करायचे? सगळ्या वस्तूवरती नजर टाकायची आहे, पूर्ण वस्तू पाहून घ्यायच्यात आणि त्यानंतर मी जेव्हा त्याला सांगणार आहे डोळे बंद कर, तेव्हा जास्तीत जास्त कोण किती त्या वस्तूंची नावं सांगणार आहे तुम्ही लक्षात ठेवायचे, कोणी किती वस्तूंची नावं सांगितली आहे. करायची सुरुवात.
हो.
हा आता अथर्वने वस्तू पाहिल्यात.
हो.
हा डोळे बंद करायचे, डोळे असे बंद करायचे, सरळ. हा पॅक करायचे. आणि आता त्यांनी वस्तू सांगितल्या, तुम्ही तुमच्या मोजायचे त्यांनी किती वस्तू सांगणार आहे. मोठ्याने सांगायची.
वही, पेन, पुस्तक, फुगा, पट्टी, फेविकॉल, कॉम्पास, चावी, नारळ, मलम ट्यूब, छ छ काठी, डबा, बॉटल, पेन.
हम्म झाला अर्धा मिनिट, अर्धा मिनिटच वेळ आहे तुम्हाला. छान पहा किती सांगितले त्यांनी वस्तूची नावं?
पंधरा. पंधरा.
पंधरा वस्तूंची नावं सांगितले. पण आता त्याने फुगा एक आहे का?
नाही.
किती फुगे सांगायचे?
चार. चार.
चार फुगे सांगायचे. म्हणजे त्याच्यानंतर लक्षात ठेवा त्याने किती वस्तूंची नावं सांगितलेत?
पंधरा.
पंधरा. लक्षात ठेवायचं. पुन्हा कुणाला खेळायचंय? पहा प्रत्येकाने सुरुवातीला आपण वस्तू पाहिल्यात. आता समीक्षा डोळे पॅक करायची, अजिबात पाहायचं नाही, माझ्याकडं बघायचं. आणि आता तू पाहिलेल्या वस्तूंची नावं सांगायची, तुम्ही मोजायच्या तुमच्या बोटावरती मोठ्यानं.
चार फुगे, यंत्राची करामत पुस्तक, ढाल, तलवार, चावी, डब्बा, बाटली, काठी, पुस्तक, जिओबोर्ड, पेन, वही, फेविकॉल.
चला, तिचा वेळ संपला. अनन्याने वस्तू पाहून घ्यायच्या, यामध्ये वही आणि पेन पण लक्षात ठेवायचं आहे. पाहिल्यात?
हा.
आता पलीकडे स्वराकडे बघायचंय, डोळे बंद करून. आता वस्तूंची नावं सांगायची.
चार फुगे, छ काठी, फेविकॉल, पुस्तक, महावाचन चळवळ याचे प्रमाणपत्र, एक वही, तल तलवार, ढाल, बॉटल, नारळ.
प्रमाणपत्र.
बघायचं.
अर्धा मिनिट वेळ. चला, ओके. किती?
अकरा.
अकरा. चला, पुढं कोणाला खेळायचंय?
मॅडम.
आरोही. आरोही, चला, आरोहीने वस्तू पाहिल्यात सगळ्या. चला, झाका डोळे, मागे तोंड करायचं आणि डोळे झाकायचे. आणि चला सांगा नाव.
डब्बा, नारळ, काठी, चार फुगे, पॅड, वही, यंत्रांची करामत पुस्तक, पुस्तक, पेन, कॉम्पस, पट्टी, जिओ बोर्ड, पॅड, बॉटल, बैल.
अनन्या.
चला, स्टॉप. किती?
पेन.
पंधरा. हम्म. चला, आता कोणाला खेळायचंय?
मी मी
स्वरा. चल, स्वराने वस्तू पाहिल्यात. हा, चला, डोळे बंद करा, माझ्याकडे बघून. हा, इकडे तोंड करा आणि चला, वस्तूंची नावं सांगा.
काठी, पुस्तक, यंत्राची करामत पुस्तक, डब्बा, नारळ,
सगळ्यांनी मोजायच्यात प्रत्येकाच्या.
ढाल, तलवार, पट्टी, पेन, फेविकॉल, चार फुगे, जिओ बोर्ड, चावी.
स्टॉप. किती झाल्या?
चौदा.
मोजायच्या प्रत्येकाने बघायचं. अर्चना, अर्चनाला खेळायचंय आता. अर्चनाने वस्तू बघून घ्यायच्या. करायची पलीकडे तोंड कर, डोळे बंद, वस्तू सांगायला सुरुवात कर.
डब्बा, बॉटल, पॅड, जिओ बोर्ड, यंत्राची करामत पुस्तक, पेन, पट्टी, चावी, टॅपनर, पट्टी, फेविकॉल, वही, पेन, चार फुगे.
कुणाला खेळायचा? हा चला ही घेऊ आपण नंदिनी. चला नंदिनी खेळ खेळणार आहे. नंदिनीने वस्तू पाहायच्या आहेत, पाहून झालेल्या आहेत.
माझ्या ह्याच्यावर आहे का?
डोळे बंद करायचे पलीकड तोंड करून आणि वस्तूंची नावं सांगायला सुरुवात करायची, बाकीच्यांनी मोजायचं.
डब्बा, बॉटल, चार फुगे, यंत्राची करामत पुस्तक, पुस्तक, पट्टी, महावाचन चळवळ
ह्याच्यावर म्हणलं बघा बरं आवाज आहे का कशाच्यावर?
प्रमाणपत्र.
प्रमाणपत्र, पॅड, पेन, वही.
चला स्टॉप. किती वस्तू सांगितल्या?
अकरा.
अकरा. पहा आता मला सांगा, हा आपण खेळ खेळलो, काय नाव होतं खेळचं? मेमरी गेम खेळलो. मग यावरून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे मला तुम्ही सांगायचे आहे.
आठवण्याची
हा म्हणजे तुम्ही मेंदूला चालना दिली. कशासाठी? आठवण्यासाठी चालना दिली. म्हणजे तुमच्या बुद्धिवर्धक हा खेळ आहे. अजून निरीक्षण शक्तीला चालना मिळाली, कारण तुम्ही निरीक्षण करून लक्षात ठेवायचा प्रयत्न केला, माझ्या पक्क लक्षात राहावं, माझ्या पक्क लक्षात राहावं.
निरीक्षण शक्ती वाढ.
आणखी सांगा, आणखी काय शिकायला मिळालं? वेगवेगळ्या वस्तूंची नावं माहिती झाली. याच्यापेक्षा वेगळ्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. आणखी याच्यामध्ये संख्यात्मक वाढ तुम्ही या वस्तूंची करू शकता. म्हणजे हा खेळ कसा आहे तुमचा मेमरी गेम हा तुम्हाला बुद्धिवर्धक खेळ आहे. बघा याचा फायदा आणखी असा आहे, आपण सकाळपासून झोपेपर्यंत अनेक साऱ्या गोष्टी करतो, दिवसभरात करतो.
हो.
मग आपण झोपण्यापूर्वी काय करायचं, झोपल्या झोपायला गेल्यानंतर पडल्या पडल्या सगळं सकाळपासून संध्याकाळपर्यंतची आपण दिनचर्या आठवायची. आठवायची म्हणजे काय, सकाळपासून मी आतापर्यंत बेडवर येईपर्यंत मी काय काय केलं आहे. जर तुम्ही ही सवय स्वतःला लावून घेतली तर निश्चितच तुमचा मेमरी शार्प होण्यासाठी मदत होते. करणार तुम्ही?
हो.
असा दररोज नित्यक्रम तुम्ही ठरवायचा आणि दररोज आठवायचं, म्हणजे तुमची काय होणार आहे मेमरी, बुद्धी तल्लख होणार आहे, मेंदू शार्प होणार आहे. होणार आहे?
हो.
जोरात टाळ्या वाजवायच्या. शाबास शाबास शाबास.
शाबास शाबास शाबास.